purushottam puttewar यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांना आणखी एक यश मिळाले आहे. पोलिसांनी आरोपींची मदत करणाऱ्या एका आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणात आता अटक करण्यात आलेल्या आरोपींची संख्या 7 झाली आहे. purushottam puttewar यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी त्यांची सून आणि गडचिरोलीत नगर विकास सहाय्यक संचालक archana puttewar तिचा चालक सार्थक बागडे, नीरज निमजे आणि सचिन धार्मिक यांना अटक केली होती. या प्रकरणात पोलिसांनी कुणाकुणाला सुपारीची रक्कम वळती करण्यात आली आहे आणि कुणाचा हात होता त्याचा शोध घेतला. त्यात अर्चनाचा भाऊ आणि MSME संचालक प्रशांत पार्लेवार आणि आर्किटेक्ट असलेल्या पायल नागेश्वरचे नाव समोर आले. पायल पार्लेवार तसेच सार्थक, नीरज आणि सचिन यांना न्यायालयाने 15 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. चौकशीतून पोलिसांनी संकेत घोडमारे नावाच्या आरोपीला अटक केली आहे. पुट्टेवार यांना गाडीने उडवल्यानंतर प्रत्येक घडामोडींची माहिती तो आरोपींना देत होता. तो या घटनेच्या वेळी सचिनच्या दुचाकीवर बसला होता. आता त्याच्या अटकेनंतर या प्रकरणातील आणखी महत्त्वाचे दुवे समोर येण्याची शक्यता आहे. प्रकरणात अटक होण्याअगोदरच अर्चनाने मोबाईल गायब केला होता. मात्र पायलच्या चौकशीनंतर पोलिसांना अर्चनाचा मोबाईल जप्त करण्यात यश आले. या मोबाईलची सखोल तपासणी सुरू असून त्यातून आणखी काही खुलासा होण्याची शक्यता आहे. Surbhi Shirpurkar, Nagpur, Lokmat.